उपकार्यकारी अभियंता महाराष्ट्र राज्य वीज वितरण जळगाव जामोद यांना पळशी सुपो तालुका जळगाव जामोद येथील शेतकऱ्यांनी दिनांक दहा दोन दोन हजार पंचवीस रोजी शेती पंप वीज सुरळीत चालण्याबाबत निवेदन सादर केले होते. निवेदनात शेती पंप वीज एक दिवस आड मिळत असून दिवसा चार तास आणि रात्री चार तास वीज पुरवठा मिळतो. त्यामध्ये दिवसा अर्धा डीपी आणि रात्री अर्धा डीपी बंद करण्यात येते. कधी डीपी ट्रीप होते तर कधी लाईन असल्यास मोटारी जळतात. सतत वीज पुरवठा खंडित होत राहतो. त्यामुळे शेतातील पिके खराब होत असून पाण्याअभावी पिके जळत आहेत. उपकार्यकारी अभियंता यांना वारंवार निवेदने देऊन देखील दखल घेतली नसल्याने दिनांक सतरा दोन दोन हजार पंचवीस रोजीपासून साखळी उपोषणास बसणार असल्याचे निवेदन देण्यात आले होते. या निवेदनात नमूद केल्याप्रमाणे पळशी सुपा येथील शेतकऱ्यांनी वीज वितरण क चे कार्यालय समोर साखळी उपोषण सुरू केले. या दरम्यान उबाठा गटाचे वसंतराव भाऊ भोजने, तुकाराम काळपांडे, रमेश तायडे, भीमराव पतिलव बरेच शिवसेना गटाचे पदाधिकारी उपोषण मंडपात भेट दिली. वीज वितरण विभागाचे कार्यकारी अभियंता मलकापूरचे तायडे आणि गुरानुद्दीन चाऊ भरेवल कार्यकारी अभियंता जळगाव जामोद यांच्यासोबत चर्चा केली. चर्चेदरम्यान सहा तास लाईन मिळणार, दिवसा बारा तास किंवा रात्री बारा तास पैकी सहा तास लाईन मिळणार असल्याचे लेखी लेखी आश्वासनाने उपोषणाची सांगता करण्यात आली. प्रत्यक्षात संबंधित काही शेतकरी बीजेपीचे असून बीजेपीची सत्ता केंद्रात आणि राज्यात असून उपोषण करावे लागते हे विशेष. त्यावेळी संतोष ठाकरे, बंडू पाटील, सुपडा ठाकरे, विनोद राऊत, वसंत वानखेडे, संजय ठाकरे, परिषित ठाकरे, गणेश फाळके, तुषार पाटील यांच्यासह उपोषणस्थळी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची उपस्थिती होती.
आम्ही गेली तीन वर्ष झाले महावितरणला निवेदन देऊन राहिलो की आमच्या इथे पिंपळगाव काळेला एक नवीन ट्रान्सफॉर्मर द्या, जेणेकरून आमच्या गावाचा लोड सांभाळला जाईल. परंतु त्यांनी आमच्या तीन वर्ष झाले निवेदनाला कोणतीही दखल न घेता केराची टोपली दाखवलेली आहे. संबंधित लोकप्रतिनिधी यांची महावितरणचे कर्मचारी ऐकण्यास तयार नाहीत. त्याकरता मग मागच्या वर्षी आम्हाला खूप आर्थिक नुकसान झालेले आहे. तरी आम्ही यावर्षी वारंवार निवेदनं देऊन तरीही त्यांनी आमची लाईन व्यवस्थित केलेली नाही. आम्हाला चार चार तासच ती लाईन देत आहे. नाईलाजाने आज आम्ही लोकशाही मार्गाने उपोषणाचा मार्ग अवलंबलेला आहे.
आज सकाळी अकरा वाजतापासून जळगाव जामोद तालुक्यातील पळशी सुपो येथील सर्व हे ग्रामस्थ शेतकरी एम एस सी बीनं आठ घंटे दिवसा आणि आठ आठ तास रात्री वीज पुरवठा नियमित अखंडित करावा आणि पिंपळगाव काळे इथे नवीन ट्रान्सफॉर्मर बसवून द्यावा यासाठी आमरण उपोषणास बसलेले आहे. या उपोषणाला भेट दे चर्चा करण्यासाठी कार्यकारी अभियंता तायडे साहेब आणि इथले जळगाव जामोद एम एस सी बीचे सर्व अधिकारी, प्रमुख अधिकारी हजर आहे.
माननीय तायडेसाहेब यांनी सहा घंटे अ, लाईन द्यायचं कबूल केलेलं आहे आणि न- पिंपळगाव काळे येथील जो ट्रान्सफॉर्मरचा प्रस्ताव आहे हा अ, वरिष्ठांना पाठवलेला आहे, तो अजून मंजूर झालेला नाही आहे. त्यांनी काहीतरी निविदा वगैरे काढलेले आहे, परंतु तो दोन वर्षापासून मंजू मंजूर आहे, तो बस बसवलेला नाही आहे. आणि पिंपळगाव काळे येथील जे पवार म्हणून शाखा अभियंता आहे ते तिथे हजर राहत नाही, <clears throat> शेतकऱ्यांचे फोन उचलत नाही. त्या ठिकाणी एक वर्षापासून पोस्ट व्हॅकंट आहे. पवारसाहेब यांच्याकडे प्रभारी चार्ज आहे, ते म्हणतात माझ्याकडे प्रभारी चार्ज असल्यामुळे मी तिथे नियमित जाऊ शकत नाही. आणि तोही विषय तायडेसाहेब यांना सांगितला. तायडेसाहेब यांनी अधीक्षक अभियंता यांना फोनवरून सांगितलं. त्यावरून अधीक्षक अभियंता बुलडाणा यांनी आठ दिवसाच्या आत तिथे एक कायमस्वरूपी अधिकारी पिंपळगाव काळे एम एस सी बीला शाखा अभियंता म्हणून कायमस्वरूपी अभि अधिकारी देतो म्हणून कबूल केलेला आहे. आता आठ घंट्याचा एक विषय राहिला तर तायडेसाहेब ते पत्र लिहून राहिलेले आहे. लवकरच हे उपोषण तायडेसाहेब यांच्या हस्ते सोडण्यात येईल.
गाव माझा न्यूजकरिता राजेंद्र ससाणे, संग्रामपूर, बुलढाणा.